अथक परिश्रम करून 3 दिवसामध्ये
तर मित्रांनो, आपण आज आई चौंडी
51 रुपये. सागर
वाडी यांच्याकडून 150 रुपयांची देणगी आलेली आहे आणि ती रुपयांची देणगी आलेली आहे.
आज जाऊया मंदिरामध्ये.
500 रुपये. संदेश तुकाराम बांदकर वानिवडे 500 रुपये. हरिश्चंद्र पांडुरंग देवळेकर girye 201 रुपये. नारायण लक्ष्मण कोसरकर ओरस 200 रुपये. चंद्रकांत विष्णू
या ठिकाणी आलो.
तर रोख रुपये 1000
सुंदर असं समोर या ठिकाणी आपण बघू शकता सतीदेवीचं आस्थान आहे.
ग्रामपंचायत girye येथे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
मित्रांनो, या ठिकाणी आई सतीदेवी आणि जैन आकार हिचं आदस्थान या ठिकाणी आहे. कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आई चौंडेश्वरी मंदिर girye आणि आज यात्रोत्सव निमित्त आपण आज आलो आहोत आणि देवदिवाळी निमित्त या देवीचा यात्रोत्सव असतो, मोठ्या उत्साहामध्ये भरला जातो आणि आज आपण त्याच ठिकाणी आहोत. तर बॅकग्राऊंड तुम्हाला आवाज येत असेल स्पीकरचा वगैरे, त्यामुळे थोडाफार आवाज कमी येत असेल माझा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि जाऊया थेट मंदिरामध्ये आणि सर्वप्रथम देवीचं दर्शन घेऊया आणि नक्की कॉमेंट करून सांगा तुमची ग्रामदेवता आहे कुलदेवता आहे. आणि भाविक भक्त या ठिकाणी हजारो प्रमाणात येतात. सकाळपासून गर्दी असते आणि महाप्रसाद पण या ठिकाणी केला जातो. आणि त्याचबरोबर माहेर वसणी सासर वसणी हे पण या ठिकाणी ओटी भरण्यासाठी येतात आणि बाहेरचे पाहुणे मंडळी पण येतात, कारण देवी ही नवसाला पाहुणे आणि हाकेला लावणार अशी देवी आहे. चला जाऊया थेट मंदिरामध्ये, सर्वप्रथम देवीचं दर्शन घेऊन.
अथक परिश्रम करून 3 दिवसामध्ये आपल्या सहकाऱ्यांच्या
तर मित्रांनो, आपण आज आई चौंडेश्वरी मंदिर girye या ठिकाणी आलो आणि आज यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी गर्दी वगैरे झालेली आहे, बघू शकते.
51 रुपये. सागर दामाजी पुजारी 100 रुपये. अनिल पवार 101 रुपये. शीतल सुहास वेतकर जामसंडे 101.
संतोष जगन्नाथ पुरणकर केळयेवाडी यांच्याकडून 150 रुपयांची देणगी आलेली आहे आणि ती देणगी आईच्या चरणी.
डांबरे 251 रुपये. अंकिता अनिल भाट आदम, अंकिता अनिल आदम 200 रुपये.
तर मित्रांनो, या ठिकाणी जे निशाणी आहेत या ठिकाणी ठेवले आणि निशाणी पण तुळशी वृंदावन आहे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, बघू शकता. हे तुळशी वृंदावन आहे.
रुपयांची देणगी आलेली आहे. सुद्धा 5000 रुपयांची बहुमोल अशी देणगी आलेली आहे. विनायक.
रुपये, राजन विठ्ठल गिरकर 500 रुपये, अनुश्री रामकृष्ण कांदळगावकर कांबर्डे 500 रुपये, संदेश तुकाराम बांदकर वानिवडे 500 रुपये, हरिश्चंद्र पांडुरंग देवळेकर girye 201 रुपये, नारायण लक्ष्मण ओसरकर ओरस 200 रुपये, चंद्रकांत विश्व गावात
तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत श्रीदेवी चौंडेश्वरी मंदिर girye या ठिकाणी आणि आज आईचा यात्रोत्सव आहे, त्यानिमित्त आपण आज जाऊया मंदिरामध्ये. मानकरी येतोय बघा, काय म्हणता,
गावाचं मानकरी बघा, girye गावातील चौंडेश्वरीच्या दर्शन आहे.
धन्यवाद.
तर चौंडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी आमचं मानकरी हैसर भेटलो म्हणजे आमचा गाव पावन झाला.
कधी येईल रे?
पुढे जाऊया.
काल जागरण भारी पडला वाटतं.
जागरण आहे ना,
जागरण की प्रवास?
नाही प्रवास, जागरण, व्हायरल इन्फेक्शन, सगळा वातावरण बदल सगळा एकत्र. तर आपण पुढे जाऊया आता.
चला आता आपण आता दर्शनाला जाऊया.
त्या साईडला दाखव. बारक्या मुलांना घेऊन
आमच्या वतीनं म्हणजे तो कमीच आहे, परंतु आज
इलो फोटो व्हिडिओ इलो.
जवळून जावा, जवळ जावा, जवळ जावा, वरून खाली या. तर मित्रांनो बाहेरून बघू शकतो मी मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला जे दुसरं मंदिर आहे ते सतीदेवीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत. चला जाऊया थेट त्या मंदिरामध्ये, ज्या ठिकाणी सतीदेवीचं मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे, अत्यंत सुबक असं मंदिर आहे. चला
सभापती पंचायत समिती देवगड यांचं मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे.
आपण आता मंदिराच्या पाशी आलोय. सुंदर एक श्री सती मंदिर
देवस्थानाच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
या ठिकाणी देवीचं दर्शन वगैरे घेत आहेत, बघू शकता तुम्ही.
सुनील चव्हाण.
तर आता आपण आज जाऊया, तर त्यापूर्वी भक्तांनाही दर्शन देऊया आपण. आज श्री देवी सतीदेवी मंदिर या ठिकाणी आलो आहोत.
तर सुनील चव्हाण, सुनील चव्हाण मुंबई यांच्याकडून
सुंदर असं समोरून दिसतंय. तर आपण आता डायरेक्ट आतमध्ये जाऊया आणि जाऊया. तर मित्रांनो हे फाळके बंधू यांचं मंदिर आहे, श्रीदेवी सती आणि जैन आकार देवाचं मंदिर. तर या ठिकाणी आपण आज जाणार होतो आणि देवीचं दर्शन पाहूया. आणि आता भक्तांची परत लाईन लागलेली आहे, तर आतमध्ये जास्त वेळ थांबता येत नाही, कारण प्रत्येकाला तेवढा स्पेस द्यायला पाहिजे, कारण त्या ठिकाणी ओटी वगैरे भरले जाते, तर ओटी भरायला व्यवस्थित भेटतं. बाहेरून दरवाजा बाहेरूनच ओटी वगैरे भरली जाते.
रोख रुपये 1000ची देणगी प्राप्त झालेली आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता सतीदेवीचं देवस्थान आहे.
ग्रामपंचायत girye येथे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
नंतर पुढे मित्रांनो, जसं बोललो ना तसंच फाळके बंधू जे असतात ना, फाळके कुटुंब, तर त्यांचं दैवत असणारं सतीदेवी आणि जयनाका हे एकत्र हैसर स्थापित केलेलं असतं. आणि जसं बोलतो की नवस बोलले जातात, मागणी बोलली जाता, मागणी केली जाता, मागली जाता, तर ती मागणी जेव्हा मागतात आणि ती पूर्ण होतात त्यावेळेस अशा प्रकारे
पंचायत समिती देवगडचे माजी सभापती रवींद्र.
पूर्ण झालो म्हणून.
मित्रांनो, या ठिकाणी आई सतीदेवी आणि जयनाकर हिचं आदस्थान या ठिकाणी आहे.
म्हणून मग ते तसं
आणि सुंदर असे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमानिमित्त सजवण्यात येत आलेलं आहे. चला.
ओंकारचा सत्कार.
devachagaddevgad आणि ओंकार मानकर यांचा आम्ही श्रीफल देऊन या ठिकाणी सन्मान करत आहोत.
बरं, आणि आता माझा.
आपल्याला यात्रेचा हा उत्सव आणि चित्रसंस्कृती आणि भरभराटी लाभो ही आईची चरणी प्रार्थना. आणि आपला हा जो व्यवसाय आहे तो उत्तरोत्तर आणखी प्रगती करू दे आणि असेच चांगले चांगले दृश्य घेऊन तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि श्रीदेवी चौंडेश्वरी girye या आईचा यात्रोत्सव कसा झाला तो नक्की कॉमेंट करून सांगा. आपण थोडक्यातच दाखवलं कारण लेट गेलेलो आपण, 5-5:30च्या आसपास गेलेलो, त्याच्यामुळे जास्त दाखवता आलं ना. दिवसभरात भरपूर कार्यक्रम असतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, महाप्रसाद पण ह्या ठिकाणी असतो, 3 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो दुपारी. आणि नक्की तुम्ही पुढच्या वर्षी या, आई चौंडेश्वरी देवीचं दर्शन घ्या आणि नवसाला पावणाऱ्या आणि हाकीला धावणाऱ्या अशी आईची महिमा नक्की जाणून घेऊया. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि नक्की कॉमेंट म्हणून सांगा तुम्ही की तुमची ग्रामदेवता की कुलदेवता आहे, ते नक्की कॉमेंट करून द्यायला विसरू नका. चला.